नमस्कार बांधवांनो, तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या बांधवांना माझा साष्टांग नमस्कार. जय शिवराय, जय Maharashtra. ekmarath लाख maratha. जवळ जवळ या व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एक नवीन गोष्ट सांगायची आहे मला. म्हणजे काय, मेंटॉस जिंदगी. अरे शॉक, मेंटॉस जिंदगी कुठे आहे? विचार कराल ना, मेंटॉस जिंदगी काय असते जाणून घ्यायचं आहे? जाणून खरंच या चॅनलवरती एक सिरीज स्टार्ट केली आम्ही मोरिंगाची. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मोरिंगाची सिरीज नक्की बघा. खोट ना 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 ना, अजिबात नाही, बिलकुल नाही. म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सिरीज आमची बघा नक्की. धन्यवाद. जय शिवराय.